नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. घोमटे गावाच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हनुमंत पाटील आपली पत्नी पूजा आणि आठ वर्षाचा मुलगा आर्यनसोबत राहत होते. हनुमंत वयाने पन्नाशीच्या आसपास, एक सरळ शांत स्वभावाचा माणूस. सकाळी कामावर जाणं, संध्याकाळी घरात परतणं आणि कुटुंबियासोबत वेळ घालवणं एवढंच त्याचं विश्व. पूजा सुंदर, चतुर आणि बोलकी स्त्री होती. तिच्या हसण्यात मोहक आकर्षण आणि घरात प्रेमाचं वातावरण असावं असं सगळ्यांना वाटायचं. पण हनुमंतच्या प्रेमामागे पूजाच्या मनात मात्र एक अदृश्य पोकळी होती, जी कोणालाच कळत नव्हती. ऑक्टोबरचा महिना, गावात वार्षिक यात्रा भरली होती. रंगीत दिवे, गाणी, झोके, देवाचे दर्शन, सगळीकडे उत्साह. त्या सकाळी पूजाने नाश्ता करताना हनुमंतला विचारलं, आपल्या गावात जत्रा भरली आहे, आर्यनलाही घेऊन जाऊयात ना? हनुमंत हसला, हो, तू म्हणतेस म्हणजे नक्कीच जाऊ. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर तयार राहा. संध्याकाळी सहाच्या सुमारास ते तिघं टू व्हीलरवर निघाले. हवेतील गारवा, गाण्यांचा आवाज आणि आर्यनच्या डोळ्यातील चमक, सगळं काही आनंदमयी होतं. जत्रेत त्यांनी झोके घेतले, मिठाई खाल्ली, पूजाने नवीन बांगड्या घेतल्या आणि देवाचं दर्शन करत घेतले. सगळं इतकं सुंदर चालत होतं की कोणी कल्पनाही केली नसती ही रात्र त्यांच्या आयुष्याची शेवटची आनंदाची रात्र ठरणार आहे. रात्रीचे साडेबारा वाजले होते. पूजाने सांगितलं, आता घरी जाऊया, आर्यनला झोप येते. हनुमंतने होकार दिला आणि ते परतीच्या रस्त्याला लागले. फतेपूर रस्त्यावर गडद अंधार पसरलेला होता. दिवे नव्हते, वारा थंड होता. आर्यन मागे झोपाळ्यासारखा डुलत होता. अचानक पूजा म्हणाली, मला खूप थंडी वाजते, मागे एक रिक्षा येते ना, त्यात आपण बसूया. गाडी चालवताना थंडी जास्त वाटते. हनुमंतने काही विचार न करता गाडी थांबवली. रिक्षावाल्याने गाडी लावली. तो कमलेश होता. पूजा आणि आर्यन रिक्षात बसले आणि हनुमंतने बाईक सुरू केली. रिक्षा पुढे, बाईक मागे. पण या रिक्षावाल्याचं नाव कमलेश कुमार होतं आणि तो काही साधा माणूस नव्हता. तो पूजाचा प्रियकर होता. ही यात्रा, हा प्रवास आणि हा क्षण सगळं आधीच नियोजित होतं. पूजाने काही दिवसापूर्वी कमलेशला सांगितलं होतं, तू माझ्या आयुष्यात आलास आणि आता माझ्या पतीचं अस्तित्व मला सहन होत नाही. त्याला संपवलं तर आपण दोघं मुक्त राहू. कमलेश आधी घाबरला, पण पूजाने त्याला एक लाख रुपयाची लालच दिली. त्याने होकार दिला. त्या दिवसापासून दोघं ही संधी शोधत होते आणि अखेर तेरा ऑक्टोबरची रात्र त्यांच्या कटाची रात्र बनली.
सुनसान रस्ता, दूरवर कुत्र्यांचा आवाज. पूजा म्हणाली, इथे थांब, माझ्या नवऱ्याची गाडी आली की सिग्नल दे. हनुमंत जवळ आला आणि विचारतो, काय झालं, रिक्षा का थांबवली? तेवढ्यात कमलेशने रिक्षातून लोखंडी रॉड बाहेर काढला आणि हनुमंतच्या डोक्यावर फटका मारला. पहिला प्रहार झाल्यावर हनुमंतचा तोल गेला. दुसऱ्या फटक्याने तो खाली पडला. रक्त वाहू लागलं. पूजाने डोळे झाकले, पण आवाज मात्र ऐकू येत होता. आर्यन घाबरला होता. रडत म्हणाला, आई, बाबा का झोपलेत? पूजा रडण्याचं नाटक करत ओरडली, बाबाचा अपघात झाला रे, मदत मागायला हवी. कमलेशने रिक्षा पुढे नेली आणि तिला पोलीस स्टेशनजवळ सोडून गेला. ती धावत आत गेली आणि पोलिसांना सांगितलं, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आहे, कृपया मदत करा. इन्स्पेक्टर शर्मा ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. गाडी जवळपास अखंड होती. पूजाला आणि आर्यनला एकही ओरखडा नव्हता, पण हनुमंतचा डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. हे काही साधं प्रकरण नव्हतं. पोस्टमॉर्टम अहवालाला प्रहार एका जड वस्तूने झाला होता. अपघातात जशी जखम होऊ शकत नाही. शर्मांनी पूजाला चौकशीसाठी बोलावलं. ती रडत म्हणाली, मी काही केलं नाही, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला. पण शर्मा हार मानणारे नव्हते. त्यांनी मुलगा आर्यनला वेगळं बोलवलं. बाळा, तुला काय आठवते का त्या रात्रीचं? आर्यन आधी थरथरत म्हणाला, मम्मीने एका काकांशी बोललं होतं, त्यांनी बाबांना काहीतरी मारलं. त्याच्या बोलण्याने सगळं उलटलं. पूजाला पुन्हा चौकशीसाठी बोलावलं. पुरावे ठेवले गेले आणि शेवटी तिने सगळं सांगून टाकलं. चौकशीत उघड झालं की पूजाचे दोन प्रियकर होते. एक तिचा भाचा मनू आणि दुसरा कमलेश. मनूसोबतचं नातं तिच्या गावात चर्चेचा विषय झालं होतं. हनुमंतला हे समजल्यावर त्याने तिला समजावलं होतं, तू जे करतेस ते चुकीचं आहे. आपला संसार आहे, आपला मुलगा आहे. पण पूजाच्या मनात वासनेची ज्योत शांत होत नव्हती. जेव्हा मनू दूर गेला तेव्हा ती कमलेशच्या जाळ्यात अडकली आणि अखेर त्या नात्याने तिला गुन्हेगार बनवलं. तपासानंतर दोघांनाही अटक झाली. कमलेशने कबुली दिली, तिने मला पैशाचं आमिष दिलं, मी मारलं. न्यायालयात पूजानेही अपराध मान्य केला. दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा झाली. आर्यनला त्याच्या आजीकडे सोपवण्यात आलं. प्रत्येक संध्याकाळी तो खिडकीत बसून आकाशाकडे बघायचा, बाबा, तू तिथे सुखात असशील ना? या घटनेतून एक गोष्ट उलगड झाली. जेव्हा प्रेमामध्ये लोभ, हव्यास आणि खोटेपणा मिसळतो तेव्हा संसार राख होतो. माणसाची वासना, स्वार्थ आणि बेईमानी ह्या तिन्ही गोष्टींनी एक निरागस जीव हिरावला. आजही त्या गावात लोक म्हणतात, त्या रात्री जत्रेवरून परतताना रस्त्यावर एक आवाज येतो, पूजा, माझं काय चुकलं होतं? आणि वारा जसा थंड होतो तशी ती आठवण अंगावर काटा आणते. धन्यवाद.